नाही बाजी, गनीम जोरावर आहे. सिद्धीची 40,000ची फौज आहे.
तेच म्हणतोय राजे, किती मोठा लोंढा येऊ द्या, पार करू देत नाही. लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजे, जा राजे.
नाही बाजी, तुम्हाला सोडून आम्ही जाणार नाही.
राजे, अहो तुम्ही राहिलात तर मराठा देश राहील. शेतकरी जगतील, मेटकरी जातील, धारकरी लढतील. राजे, मोठ्या पुण्याईनं कुण्या पुरुषाच्या नशिबी हे दिव्य येतं, ते हिरावून घेऊ नका. इथंच आमचं वैकुंठ साजरं करू द्या. राजे, सिद्धीच्या काळ दाढेतून तुम्हाला सोडून आणि अशी आण घेतली आऊसाहेबांपुढं. आता थोरपणाच्या नात्यानं दटावतोय. जा राजे, तुमच्या रूपाने मराठेशाही वाहून जाऊ देणार नाही आम्ही.
पण बाजी.
राजे, तुम्ही गेला नाहीत तर माझी शाखा करून घे तुमच्या पायाशी.
बाजी.
राजे, जल्दी करा, गनीम दिसायला लागला.
विशाळ गडावर पोहोचल्यावर तोफाचे 5 बार द्या राजे.
धारकऱ्यांची ती महान दिंडी घोडखिंडीच्या वाटेनं गेली. ती खिंड बाजींच्या रक्तानं पावन झाली आऊसाहेब. नाही बाजी, गनीम जोरावर आहे. सिद्धीची 40,000ची फौज आहे.
तेच म्हणतोय राजे, किती मोठा लोंढा येऊ द्या, पार करू देत नाही. लाख.